नमस्कार मंडळी, बघा मी तुम्हाला सांगणार आहे रात्रीच्या जेवणामध्ये केलं होतं संध्याकाळी सरबरीत डाळ कांदा. तत्पूर्वी तुम्हाला दाखवलेला फोटो आहे तो संगप्पा टेंकाळे यांचे मित्र आहेत खास आमच्या घरातल्यासारखे आणि ते खूप खूप मानतात आम्हाला. आणि आम्ही त्यांच्या ओपनिंगला गेलेलो होतो.
Hi friends, welcome back to my channel Create with Kalpana.
त्यांचं सोन्या चांदीचं दुकान आहे सराफ लाईनला, तर तुम्ही नक्की भेट द्या आणि रिजनेबल रेटमध्ये ते छानपैकी सोन्याचे दागिने घडवून आणतात आणि त्यामुळं मग तुम्ही तिथून खरेदी करा.
बघा, मी आज तुम्हाला दाखवत आहे डाळ कांदा खेडेगावात केला जातो सरबरीत असा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याची रेसिपी पाहूया आपण, चला.
बघा पुढं मी दाखवत आहे तुम्हाला की मी केलेली डाळ कांद्याची रेसिपी. आणि ते काय केलेलं आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरे, मोहरी आणि पारंपरिक पद्धतीने हा केला जातो, माझी आई जशी करते त्याप्रमाणे. आणि मी बघा इथं काय केलेलं आहे, खोबरं आणि लसणाचं कांद्यात आणि लसणाचं वाटण टाकलेलं आहे, परत कांदा टाकलेला आहे. थोडं तेल थोडंसं जास्तच लागतं, पण मी कमीच टाकते, आम्ही कमीच तेल खातो म्हणून, आणि हार्टला चांगलं नसतं. आणि बघा, आणि इथं बघा मग लगेच तेल टाकलेलं आहे. असं छानपैकी परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी 4 कांदे घेतले होते. कांदा जास्त असेल तर खूप छान लागतो. त्यानंतर बघा असं मीठ वगैरे टाकलेलं आहे चवीपुरतं, मग नंतर हलवून घेतलेलं आहे. आणि माझा थोडा कॅमेरा हललेला तर त्याबद्दल क्षमस्व. आणि त्यानंतर 2 टोमॅटो टाकलेले आहेत. आंबट छान चव लागते आणि गावरान टोमॅटो टाकल्यावर तर खूपच छान लागते. मी गावरानच टोमॅटो टाकले आहेत. परत लाल तिखट थोडंसं टाकलेलं आहे, काळा मसाला मी वाटून आणलेला आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट विकत्रीची, गरम मसाला. बघा खूप छान कॉम्बिनेशन आहे आणि खूप छान झाला होता हा आणि खूप छान लागतो टेस्टला. तुम्ही करून बघा एकदा आणि मग मला नक्की कमेंट करून सांगा. बघा मी मुगाची डाळ भिजू घातली होती 1 तासापूर्वी, छान भिजलेली आहे. भिजलेली डाळ टाकायची म्हणजे पटकन शिजते आणि एकजीव पण होते. आणि बघा छान परतून घेऊन त्याला पाणी टाकायचं आहे परत नंतर. असं परतून घेतल्यानंतर छान चव येते. परत मी पाणी टाकलेलं आहे, तुम्हाला चव जसं पाहिजे तसं. मला सरबरीत खायचं होतं त्याच्यामुळं मी सरबरीत पाणी टाकलेलं आहे. झालं शेंगाचं लास्टला शेंगाचं कूट आणि कोथिंबीर. चला मग या खायला. धन्यवाद.